तर असं मस्त वरून पनीर क्रिस्पी बनलं आहे आणि आतमध्ये सॉफ्ट. घरचे घरी कशी बनवायची ते बघूया. झटपट बनते आणि सोपी रेसिपी आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. बघू शकता मस्त झाले आणि चव पण अफलातून झालेली. जेव्हा चायनीज खायची इच्छा होईल तेव्हा बनवा आणि झटपट घरचे घरी एन्जॉय करा. नमस्कार, Annapurna Rekha या माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला. नमस्कार, आज आपण बनवतोय पनीर चिली. हॉटेलमध्ये स्टार्टरमध्ये मिळते तशी. तर पनीर घेतले 400 ग्रॅम. ह्याला आपल्याला मोठ्या क्यूबमध्ये कापून घ्यायचे अशा पद्धतीने. पनीर चिली बनवण्यासाठी आपलं पनीर कट करून झालेले आहे, त्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचे. ह्यामध्ये घालायची आता लाल मिरची पावडर 1 चमचा घातली. तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. हे पाव चमचा मीठ घातले आणि हे अर्धा चमचा मिरेपूड आणि कॉर्नफ्लॉवर घालायचे 2-2.5 चमचे घातले आणि ह्याला टॉस करून घ्यायचे असं. हे व्यवस्थित पनीरमध्ये जे पाणी असतं त्यामध्ये कोट होतं बरोबर. याला 10 मिनिट झालेले आहेत. छान मिक्स झाले कॉर्नफ्लॉवर वगैरे. ह्याला आता तळून घ्यायचे. तेल छान कडकडीत तापून घ्यायचे, म्हणजे पनीर चिकटल्या जाणार नाही. मस्त कोट झालेलं आहे कॉर्नफ्लॉवर आणि मिरची पावडर. तेल चांगलं तापल्यानंतर पनीर चिकटल्या जात नाही, बघू शकता. बघू शकता आवाज छान क्रिस्पी झालेला आहे.
आणि असंच राहिलेलं पण तळून घ्यायचं आहे आपल्याला. सर्व पनीर मस्त असं क्रिस्पी तळून झालेलं आहे आणि तेच तेल वापरायचं आहे आपल्याला. आता ह्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर आता पॅन ठेवला आहे तापण्यासाठी, तेल घालायचं आहे. तेल आपण पनीर तळलेलंच घातलं आहे त्यामुळे गरम आहे, त्यामध्येच घालायचं आहे बारीक कापलेला 2 चमचे लसूण, आलं घालायचं 1 चमचा, त्यामध्ये घालायचे 2 हिरवी मिरची बारीक कापून आणि हा पाथीचा पुढचा भाग असतो पांढरा तो बारीक कापला, बोलू नको. यामध्ये घालायचं आहे red chilli sauce, soya sauce, ketchup घालायचे आणि कॉर्नफ्लॉवर घेतलेले 2 चमचे, त्यात पाणी घालून स्लरी बनवून घ्यायची. स्लरी टाकून घ्यायची. आता सारखं हलवायचं म्हणजे चिकटलं जाणार नाही खाली. त्यामध्ये घालायची कोथिंबीर, कांद्याची पात घालायची, शिमला मिरची आणि असा चौकोनी कांदा कापून घेतलेला आहे. एक कांदा आहे मोठ्या आकाराचा आणि ही लाल शिमला मिरची. आणि पाव चमचा मीठ घालायचे. आपण अगोदर पण मीठ वापरलेलं आहे आणि सॉसेसमध्ये मीठ असतं त्यामुळे मीठ कमी वापरायचं. आणि ह्याला फुल फ्लेमवरती आपल्याला परतून घ्यायचे म्हणजे छान स्मोकी फ्लेवर येतो.
यामध्ये घालायची थोडीशी साखर. आणि आता घालायचं हे पनीर तळून घेतलेलं आणि ह्याला फुल फ्लेमवरतीच परतून घ्यायचं. तर आता तयार आहे आपले पनीर चिली. बघू शकता एकदम मस्त, वरून क्रिस्पी, आतमध्ये सॉफ्ट, एकदम झटपट स्टार्टर घरच्या घरी बनवू शकतो आपण. छान फ्राय झाले 5-7 मिनिटात तयार आहे सर्व करण्यासाठी. पनीर चिली. कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तयार आहे असे मस्त पनीर चिली घरच्या घरी. तुम्हाला कशी वाटली? नमस्कार, आज आपल्या रेखाच्या किचन आहे.
दोन्हीच पदार्थामध्ये तुम्हाला कुठला पदार्थ आवडतो हे कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चला तर भेटू नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ.